या बातमीचे प्रायोजक आहेत Kuduk chicken. Kuduk special chicken popcorn, chicken lollipop, chicken wings, chicken boneless strips, crispy chicken, chicken burger, chicken wrap, popcorn biryani, lollipop biryani. आमचा पत्ता Safal residency, shop number S five, H D F C बँकेसमोर, जुन्नर. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी झिरो पाच झिरो एक एकेचाळीस एकवीस तसेच अठ्ठ्याण्णव बावीस पंचेचाळीस चौदा बहात्तर. देवरी आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार सहसराम कोरोटे यांच्या वतीनं मकर संक्रांतीचं औचित्य साधून आमगाव शहरात हळदी कुंकू तसेच महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून या मेळाव्यात आमगाव तालुक्यातील तीन हजारांच्या वर महिलांनी हजेरी लावली असता आमदार पत्नी सीमा कोरोटे यांनी मेळाव्यात आलेल्या महिलांना हळदी कुंकू आणि वाण देत आमदार महोदयांप्रमाणे मी देखील आपल्या पाठीशी आहे अशी हमी उपस्थित महिलांना दिली आहे. तर आमदार कोरोटे यांनी देखील आमगाव शहरात असलेली पाणी समस्या पाहता एकशे चौतीस कोटी रुपयांची शहरी नळ योजनेचा डी पी आर तयार केला असून लवकरच त्याची मंजुरी घेऊन या कार्याला सुरुवात करणार असल्याचं सांगितलंय. सोबतच आमगाव नगर परिषदेच्या हद्दीत येणाऱ्या आठ गावातील गटार योजनेच्या कामासाठी एकशे चाळीस कोटी रुपयांचा डी पी आर मंजूर केला असून या कामाला प्रशासकीय मान्यता मिळताच आठ गावातील सांडपाण्याचा प्रश्न सुटणार असल्याचं आमदार सहसराम कोरोटेंनी उपस्थित महिलांना सांगत आमदार सहसराम कोरोटे यांनी उपस्थित महिलांना सांगत मकर संक्रांतीची भेट दिली आहे. तर दरवर्षी आमदार महोदयांच्या पत्नी सीमा कोरोटे या मकर संक्रांतीचं औचित्य साधून महिला मेळावा तसेच हळदी कुंकू महिलांचे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करीत असून यावर्षी देखील आमदार पत्नी सीमा कोरोटे यांनी आमगाव तालुक्यात महिला मेळावा, हळदी कुंकू कार्यक्रम तसेच महिलांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर या मेळाव्यात तीन हजारांच्या वर महिलांनी हजेरी लावली असून आमदार पत्नी सीमा कोरोटे यांनी मेळाव्यात आलेल्या महिलांना तिळगुळ देत वाणांचं वितरण करत आमदार महोदयांप्रमाणे मी देखील तुमच्या पाठीशी आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका अशी हमी महिलांना दिली आहे.
आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने ह्या ठिकाणी महिला मेळावा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आम्ही मागील चार वर्षापासून ह्या ठिकाणी सुद्धा एक काँग्रेसच्या महिला मेळावा आणि हळदी कुंकवाचा आम्ही कार्यक्रम घेत असतो. पण ह्या वर्षी ग्रामीण भागातील सर्व काँग्रेसच्या असो आणि बाकी इतरही पक्षाच्या महिला असो, त्यांना त्यांनी आम्हाला आग्रह केला होता की आपण आम्हाला सुद्धा निमंत्रण द्यावं, आम्ही आपल्यासोबत येणार आहोत. आणि म्हणून आम्ही सर्वांना निमंत्रण दिलं. आणि ह्यावेळेस हा जो काँग्रेसचा मेळावा आहे, ह्या काँग्रेसचा एक नैचैतन्य नै चैतन्य घडवण्यासाठी आणि महिला भगिनीमध्ये मोठा संदेश संदेश पाठवण्यासाठी ह्या मेळाव्याच्या माध्यमातून ज्या काँग्रेस सरकार काँग्रेस पक्षानं स्वातंत्र्यापासून आणि स्वातंत्र्याच्या पूर्वीसुद्धा जे काम केलं ते सर्व कामं सर्व ह्या भगिनींच्या समोर सांगण्याचं काम मी माझ्या वतीनं केलेलं आहे. नक्कीच प्रमाणे अनेक लोक जाती धर्माच्या नावावर मतं मागण्याचं काम करतात, पण काँग्रेस पक्ष हा विकासावर काम करतो, विकासावर मतं मागतो. हे सर्व आमच्या माता भगिनींना सांगण्याचं काम आम्ही ह्या मेळाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. आणि खरं पाहता हळदी कुंकू हा महिलांच्या महिला भगिनींच्या जानेवारी महिन्यामध्ये संक्रांतच्या नंतर तिळगुळ तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला अशा पद्धतीनं हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. पण ह्या निमित्तानं सुद्धा आम्ही ज्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व माता भगिनी आहेत त्यांना सुद्धा या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बोलवून आपण तिळगुळ घ्या, गोडगोड बोला, लोकसभेची तयारी करा आणि पुढे विधानसभेला जाऊन आपला खासदार आणि आपला आमदार निवड तात्काळ निवड चांगल्या भरघोस मतांनी आपण निवडून आणावं, काँग्रेस पक्षाला मजबूत करावं, अशा प्रकारची सर्वांना एक सूचना आणि संदेश देण्याचे काम या मेळाव्याच्या माध्यमातून केलेलं आहे. मी आमगाव तालुक्यामध्ये मी माझ्या माझ्या भगिनींना त्यांना पाण्यासाठी इकडे तिकडे वनवन भटकावं लागत होतं, तर आम्ही एक डी पी आर तयार केला. डी पी आरच्या माध्यमातून सरकारपर्यंत चीफ इंजिनियर पासून पुढे सरकारमध्ये एकशे चौतीस कोटी रुपयाची शहरी नळ योजना या आमगाव शहरामध्ये आठ गावामध्ये आम्ही मी मंजूर करत आहोत आणि ती मंजूर झाल्याच्या नंतर भूमिपूजन करून ह्या गावाला आम्ही आठ गावांना भरपूर प्रमाणामध्ये पाणी देणार आहोत. त्याचप्रमाणे ह्या एक आणखी दु, दुसरा डी पी आर तयार केलेला एकशे चाळीस कोटी रुपयाचा एकशे चाळीस कोटी रुपयाचा जे भूमिगत गटार योजना आहे त्या गटार योजनेचा सुद्धा डी पी आर तयार करून आमगाव नगर परिषद क्षेत्राला आठ गावांना त्याचा सुद्धा लाभ हा सुद्धा मी माझ्या भगिनींना ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं गिफ्ट दिलेला आहे.
आपण प्रत्येक वर्षी प्रमाणे यावर्षी सुद्धा आता चार वर्ष झालेले आहेत आपले, हा पाचवा वर्ष सुरू आहे. आपण प्रत्येक वर्षी हळदी कुंकवाचे कार्यक्रम घेत असतो. महिला अशा एकत्र येत नाही, पण कोणत्या ना कोणत्या कार्यक्रमाच्या माध्यमातून एकत्र येतात आणि आपली विचाराची देवाणघेवाण होते. हं?
जे हा तालुका महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने हा कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे आणि याच्यामध्ये आमचे आमदार <clears throat> साहेबाचे सहभागी होते, सीमाताई कोरोटे मॅडमचा सहभाग असते. प्रत्येक वर्षी जेव्हापासून ते निवडून आले तेव्हापासून आता चार वर्ष झाली आम्ही हळदी कुंकूचा कार्यक्रम एका मोठ्या प्रमाणात घेत असतो आणि एक संदेश महिलांना जात असते. विकासात्मक कामं कामे आणि त्यांचे महिलांचे सुप्त गुण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून स्टेजवर येतात आणि आमच्या विचारांच्या देवाणघेवाण, त्यांच्या विचाराच्या देवाणघेवाण ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून होते आणि खूप चांगला प्रोग्राम दरवर्षी ह्या विधानसभा क्षेत्रात, आमगावातच नाही तर बलकी संपूर्ण विधानसभा क्षेत्रात होत असतो आणि खूप आनंदाने वडचढ करून महिला भाग घेतात आणि हा कार्यक्रम अतिशय सुंदर, आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर, एकदम प्रफुल्लित होणारा कार्यक्रम आहे आणि महिलांच्या सौभाग्याचा लेणं हळदी आणि कुंकू हे घेऊन आम्ही हा कार्यक्रम घेतो आणि निश्चित रूपाने हा कार्यक्रम आज सक्सेस झालेला आहे आणि नेहमीप्रमाणे महिला आमच्या सोबत आहेत आणि राहतील हाच माझं म्हणणं आहे.
News reporter Chetan Samrit, Aaj चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.